नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री क्षेत्र कानिफनाथ गड बोपगाव याबद्दल आज सांगणार आहे. आमची आज ट्रिप तिथं गेलेली आहे. अतिशय सुंदर असं निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे ठिकाण आहे. पुण्यापासून अतिशय जवळ आहे. जवळपास हडपसरपासून 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सुंदर असं निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं मंदिर आहे. अतिशय नयनरम्य असं वातावरण आहे. आम्ही या रविवारी गेलो होतो तिथं फिरायला. तिथे गेला असताना हा आम्ही असे दृश्य रेकॉर्ड केलेलं आहे. त्यानंतर तिथे एक आम्हाला हायना प्राणी, त्याला आपण तरस म्हणतो, याचं पण दर्शन झालेलं आहे. ते दुसऱ्या कॅमेऱ्यात शूट केलेलं आहे, त्यामुळं ते दिसताना थोडंसं झूम केल्यामुळं थोडं अंधक दिसत आहे, परंतु हा प्राणी आपण बघितला आहे. यानंतर मंदिराचा जो दरवाजा आहे तो जवळपास 1 ते 1.5 फूटच रुंदीचा आहे. त्यामध्ये फक्त एकाच माणसाला, ते पण बघा कसं जावं लागतं ते. ते पण खूप जाड असेल तर त्याला जाता येत नाही, दर्शन घेऊन बाहेर यावं लागतं. त्यानंतर वरून दिसणारं हे निसर्गाचं अतिशय असं सुंदर असं सौंदर्य आपण बघत आहोत. तर ही ट्रिप अतिशय चांगली झालेली आहे आणि खूप असं नयनरम्य वातावरणामध्ये गेल्यासारखं वाटत आहे. ते गेल्यानंतर हा आमचा दोस्त अभिजित, हा फोटोसाठी खूप हौशीबहादर आहे फोटोसाठी. हे आमची वहिनी आणि हा दोस्त आमचा खास दोस्त अभिजित. त्यानंतर दुसरा हा दोस्त फोटो काढत आहे. हा दोस्त किरण आणि आमच्या वहिनी. त्यानंतर हे मंदिर परिसराचं सुंदर असं देखणं रूप आहे आणि थोडाफार पाऊस पडत होता झिमझिम. हा आमचा दोस्त अमित बॉडी बिल्डर आहे तो, विशेष म्हणजे तो जिममध्ये ट्रेनर आहे. हे आमची सगळी मित्र कंपनी. हा आमचा छोटा वेदांत आणि वेदिका आणि हा पुतण्या आहे. त्यानंतर आम्ही ती ट्रिप झाल्यानंतर मंदिराचं दर्शन झाल्यानंतर खाली आलेलो आहोत आणि तिथून मधल्या मार्गानं आम्ही पुण्याकडे जात आहोत. <clears throat> तर हे तिथून आम्ही काढलेलं पुण्याचं असं नयनरम्य दृश्य अतिशय सुंदर. आणि ही आमची ट्रिप एक आम्ही ओला कॅब केली होती आणि 2-3 गाड्या होत्या. तर हा आमचा दोस्त बघा किती खुश दिसत आहे. <laughs> रस्ता साधाच आहे. मधल्या मार्गानं हा एकदम साधा रस्ता आहे, तरी पण स्लोली गाडी चालवली तर काय अडचण येत नाही. मधल्या मार्गानं तर आम्ही राहत असल्यापासून आमच्यापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. एक ओला कॅब केलेली होती लेकरांना पाऊस लागू नये म्हणून. त्यानंतर त्या घाटातून उतरताना मधल्या मार्गानं हा उतरताना साधा रस्ता आहे आणि हा घाट ड्रायव्हर एक्सपिरियन्स असेल तर फोर व्हीलर न्यायला काही अडचण येत नाही. या घाटातून जात असताना त्या घाटामध्ये एक सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे, दाखवणारच आहे ते. हे महादेवाचं मंदिर आहे देखणं असं. त्यानंतर घाटाचं हे असलेलं सौंदर्य बघा, कशी हिरवळ दिसते आणि एकदम निसर्गाचं जे सौंदर्य असतं खरं तर ते आता पाहायला भेटत आहे. त्यानंतर हे छोटंसं असं तलाव दिसत आहे. तलावानं देखील त्या एरियात तिथलं सौंदर्य वाढवलेलं आहे. आणि आपण जसं महाबळेश्वर वगैरे तिकडे फिरायला जातो, तर हे आपल्यासाठी इथं पुण्याकरांसाठी हे अतिशय सुंदर असं सुट्टीच्या दिवशी वन डे ट्रिप. नंतर काही फोटो सेशन केलेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आमची trip, one day trip, comment करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.